नमस्कार मंडळी, Marathi Chavमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण घरच्या घरी छान डेअरी सारखं मौसूद पनीर कसं बनवायचं ते बघणार आहोत. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे. साहित्य तर तुम्हालाही माहिती आहे, खूप कमी आहे, पण पनीर बनवतानाची एक खास ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि ती तुम्हाला माहिती करून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी इथे 1 लिटर फुल क्रीम दूध घेतलेलं आहे, म्हणजेच म्हशीचं दूध मी इथे घेतलेलं आहे. आता दूध फाटण्यासाठी आपण लिंबाचा वापर करणार आहोत आणि इथे मी साधं पाणी घेतलेलं आहे. आता लिंबाऐवजी तुम्ही विनेगर वापरू शकता किंवा लिंबू आणि विनेगर दोन्हीही नसेल तर लिंबू सत्वाचाही तुम्ही इथे वापर करू शकता. आपण सगळ्यात अगोदर दूध तापवायला ठेवून देणार आहोत. तर मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला दूध तापवून घ्यायचं आहे आणि दुधाची साय जी आहे ती आपण दुधातच मोडून घेणार आहोत. तर आता दुधाला छानशी उकळ आलेली आहे आणि आता मात्र आपण दुधाची साय दुधातच छान मोडून घेऊयात आणि गॅसची फ्लेम ही आता आपल्याला कमी करायची आहे. दुधाला छान उकळ आली की दूध फाटण्या अगोदर आपल्याला एक स्टेप जास्तीची करायची आहे आणि ती म्हणजे आपल्याला अगदी पाव चमचा एवढं यात मीठ घालून घ्यायचं आहे. आता मीठ का घालायचं, कारण आपण पनीर ग्रेव्ही किंवा पनीर मसाला केला, कितीही छान मसाल्यात पनीर परतलं तरी आतून ते थोडं फिकटसर चवीचं लागतं. तर मीठ घातल्यामुळे ते तसं लागत नाही, हलकंसं ते खारचट लागतं. आता आपण लिंबाचा रस घेतलेला आहे, पण तो तसाच न घालता त्यात आपण लिंबाच्या रसाच्या दुप्पट पाणी घालून घेणार आहोत साधं. लिंबाचा रस जर आपण असाच घातला तर पनीरला कडवट चव येते. आता आपण गॅसची फ्लेम कमी केलेली आहे आणि निम्मा लिंबाचा रस आपण यात दुधात घालून घेणार आहोत. आणि दूध लिंबाचा रस घातल्यावर ढवळताना खूप जोरात ढवळायचं नाही, अगदी हलक्या हाताने ढवळायचं आहे, कारण दूध खूप जोरजोरात ढवळलं ना तर पनीरचे असे खूप छोटे छोटे चंक्स तयार होतात. आपण जर हळूवारपणे ते ढवळलं ना तर एक संघ त्याचा पनीरचा गोळा तयार होतो. म्हणून दूध हलवताना खूप ते जोरजोरात हलवायचं नाही आहे, अगदी हलक्या हाताने ते ढवळून घ्यायचं आहे. आता जसं आपल्याला समजलं की दूध फाटायला सुरुवात झालेली आहे तसं आपण गॅस हा बंद करायचा आहे, कारण खूप वेळ गॅस चालू ठेवला ना दूध फाटल्यानंतर तर पनीर हे रबरासारखं होतं. तर आता दूध फाटलेलं दिसतंय आणि मी गॅस बंद करून दिलेला आहे आणि आता उरलेलं लिंबाचा रस मी यात घालून घेणार आहे आणि पुन्हा आपण ढवळून घ्यायचं आहे. तर अगदी 2 ते 3 मिनिटातच दुधातलं पनीर आणि पाणी दोन्हीही छान वेगवेगळे होऊन जातं. तर तुम्ही बघू शकता अगदी पाणी आणि पनीर हे छान वेगळं झालेलं आहे. आणि हे जे पाणी यातलं निघेल पनीरमधलं, सॉरी जे पनीर काढून झाल्यावर जे पाणी उरेल तर ते असंच टाकून द्यायचं नाही आहे. त्या पाण्याचा वापर आपण चपातीसाठीचं कणिक मळण्यासाठी करू शकतो किंवा भाजीच्या ग्रेव्हीसाठी देखील आपण या पाण्याचा वापर करू शकतो.
तर हे पाणी टाकून द्यायचं नाही आहे, कारण हे पाणी खूप जास्त पौष्टिक आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी छान पाणी आणि पनीर हे वेगवेगळं झालेलं आहे आणि पनीरचे खूप लहान लहान चंक्स तयार झालेले नाही आहेत. तर बघा एक संघ त्याचा असा गोळा तयार झालेला आहे. आता आपण एक खोलगट बाऊल घेतलेला आहे आणि त्यावर पुरणाची चाळण ठेवून घेतलेली आहे आणि यात आता कॉटनचा आपण कपडा ठेवून घेऊयात पांढरा आणि तो कपडा कोरडाच न ठेवता हलकासा त्याला ओलसर करून घ्यायचा आहे. आणि यात आता आपण पनीर घालून घेणार आहोत, म्हणजे पनीर आणि पाणी हे वेगवेगळं करून घेणार आहोत. तर अगदीच काळजीने ही सगळी प्रोसेस करा, कारण हे सगळं खूप गरम आहे. तर आपण अगदी अलगदपणे पनीर आणि पनीर या कपड्यावर घालून घेणार आहोत आणि पनीर घातल्यावर लगेचच आपण यावर साधं पाणी घालून घेणार आहोत, जेणेकरून लिंबाच्या रसाचा जो आंबटपणा पनीरमध्ये उतरला असेल तो निघून जाईल आणि पनीरची कुकिंग प्रोसेस देखील थांबेल आणि ते लवकर थंड होईल. तर आता आपण रुमालाचे सगळे काठ एकवटून शक्य होईल तेवढं पाणी आपण काढून घेणार आहोत. खूप जास्तही पाणी काढायचं नाही आहे आणि यावर थोडंसं हलकं हलकं मी थंड पाणी घालून घेते, म्हणजे याची कुकिंग प्रोसेस थांबेल. तर आता यातलं बरंचसं पाणी आपण काढून घेतलेलं आहे आणि हे शिल्लक राहिलेलं पाणी टाकून द्यायचं नाही आहे. मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्या पाण्याचा आपण वापर करून घेऊ शकतो. आता मी इथे एका मोठ्या प्लेटमध्ये छोटीशी प्लेट उलटी ठेवून घेतलेली आहे आणि त्यावर आपण ही पनीरची जी पोटली आहे ती ठेवून घेऊयात आणि यावर आपण पुन्हा एक प्लेट ठेवून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला पनीरवर व्यवस्थित असा दाब देता येईल. तर त्यावर आपण अजून एक डिश ठेवून घेऊयात आणि यावर आता आपण कुठलाही वजनदार वस्तू, डबा ठेवू शकतो, पण मी इथे एका भांड्यात पाणी घेऊन ते भांडच ठेवून घेतलेलं आहे. अगदी व्यवस्थित प्रेशर पडतं पनीरवर आणि आपण एक तासभर याला छान असंच राहून देणार आहोत, जेणेकरून त्याचं जास्तीचं पाणी जे आहे ते निघून जाईल. तर मी भांड्यात अजून थोडं पाणी घालून घेतलं होतं आणि तासभर झालेलं आहे. तर आता आपण बघूयात पनीर कसं सेट झालेलं आहे ते. तर तुम्हाला बघा जास्तीचं जे पाणी आहे ते निघून गेलेलं आहे आणि आपण बघूयात तर पनीर अगदी छान असं सेट झालेलं आहे. आणि मी तुम्हाला शेवटी 1 लिटर दुधामध्ये किती पनीर बनलं हे देखील तुम्हाला मोजून दाखवणार आहे. तर अगदी छान असं पनीर सेट झालेलं आहे, पण ते अजूनही तयार झालेलं नाही आहे. म्हणजे तसं तर तयार झालेलं आहे, पण त्याची अजून एक आपण जास्तीची स्टेप करून घेणार आहोत आणि ती म्हणजे हे तयार झालेलं पनीर आपण एका पसरट डब्यात ठेवून घेतलेलं आहे आणि त्यावर आपण साधं पाणी घालून घेणार आहोत आणि हा डबा आपण फ्रीजमध्ये 15 ते 20 मिनिटांकरता ठेवून देणार आहोत. यामुळे पनीर आणखीन छान असं सेट होऊन जातं आणि 2-3 दिवस टिकवायचं असेल तर अशाच पद्धतीने ते टिकवून घेऊ शकता. आता एक 15 मिनिटानंतर आपण काढून बघूयात तर पनीर अगदी छान असं सेट झालेलं आहे. मी तुम्हाला ते मोजून देखील दाखवते. तर आता आपण पनीर मोजून बघूयात की 1 लिटर दुधामध्ये आपल्याला किती पनीर तयार झालेलं आहे. तर इथे बरोबर 206 ग्रॅम इतकं पनीर निघालेलं आहे, म्हणजेच जवळजवळ आपण 200 ग्रॅम पनीर पकडूयात. तर 1 लिटर दुधामध्ये आपल्याला 200 ग्रॅम पनीर हे मिळालेलं आहे. आता हेच पनीर जर आपण गाईच्या दुधापासून बनवलेलं असतं तर ते थोडं क्वांटिटीमध्ये कमी भरलं असतं. तर बघा, अगदी छान मऊसूत असं पनीर तयार झालेलं आहे. मी तुम्हाला याचे पीसेस कट करून दाखवते. तर आपण एका डिशवर ते कापून बघूयात. पनीर हे आरोग्यासाठी छान असतं हे सगळ्यांनाच माहिती, पण जर पनीर घरी बनलेलं असेल तरच ते पौष्टिक असतं. बघा, अगदी छान मऊसूत पनीर तयार झालेलं आहे. पनीरचे कोणतेही पदार्थ तुम्ही बनवत असाल तर पनीर मात्र घरच्या घरीच बनवण्याचा प्रयत्न करा, कारण बाहेरच्या पनीरमध्ये खूप जास्त प्रमाणात भेसळ असते. त्यामुळे पनीर हेल्दी जरी असलं तरी ते जर भेसळयुक्त असेल तर ते आपल्या आरोग्याला खूप असं हानिकारक आहे. म्हणून शक्यतोवर कमी प्रमाणात बनलं तरी चालेल, पण घरच्या घरी पनीर बनवण्याचा प्रयत्न करा. तर बघा, इथे अगदी छान मऊसूत असं पनीर तयार झालेलं आहे आणि घरचं पनीर असल्यामुळे ते आपण अगदी बिनधास्तपणे मुलांना देऊ शकतो, स्वतः खाऊ शकतो. त्यामुळे पनीर करायचं असेल तर ते घरीच करा. तर इथे आपलं छान असं मस्त डेअरी सारखं पनीर तयार झालेलं आहे. पद्धत खूप सोपी आहे. जर तुम्हाला पनीरची कुठलीही रेसिपी करायची असेल तर बाहेरून पनीर विकत आणणं टाळा. तर आजची ही पनीरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये जरूर कळवा. त्याचबरोबर पनीर बनवताना जी मिठाची ट्रिक मी सांगितलेली आहे ती तुम्हाला कशी वाटली हे देखील कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.